नमस्कार. काउन्सिलिंग संदर्भातील या चोवीस तासातील लेटेस्ट अपडेट बघूया. कोणत्या कोणत्या प्रक्रिया सुरू आहे सगळं तुम्हाला माहिती असायलाच पाहिजे. बघा, आता हा ऑल इंडिया कोटाचा जो एमबीबीएस बीडीएस वाला एमसीसी वाला कोटा आहे, तर त्यामध्ये तिसऱ्या राऊंडचं हे शेड्यूल तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय. यामध्ये जर आपण एक विचार केला तर प्रोसेसिंग ऑफ सीट अलॉटमेंट सहा ऑक्टोबर आणि सात ऑक्टोबर या दरम्यान दिलेलं आहे. थोडक्यात आज किंवा उद्या आपल्याला प्रोव्हिजनल अलॉटमेंट लिस्ट मिळेल एमसीसीची, की ज्यामध्ये डीम्ड युनिव्हर्सिटीज येतात, एम्स, जिपमर, एमबीबीएस बीडीएस वाले, आणि यांचं फायनल अलॉटमेंट हे आठ तारखेला होईल, म्हणजे परवाच्या दिवशी. आणि नऊ ऑक्टोबर पासून तर सतरा ऑक्टोबर पर्यंत हे जॉईनिंग चालणार आहे. ओके, आता यानंतर पुढचं जे अपडेट आहे तर ते परत ऑल इंडिया कोटाचं, पण बीएमएस बीएचएमएसचा जो आपला सेकंड राऊंड आहे तर त्या संदर्भात आता हे चार आणि पाच ऑक्टोबर पर्यंत जॉईनिंग होतं. पाच ऑक्टोबर पर्यंत, चार ऑक्टोबर त्याला एक्सटेंड करण्यात आलेलं होतं चार ऑक्टोबर पर्यंत. पण आता जो थर्ड राऊंड आहे तर त्याचं रजिस्ट्रेशन सुरू होणार आणि चॉईस फिलिंग सुद्धा सुरू होणार. रजिस्ट्रेशन आणि चॉईस फिलिंग थर्ड राऊंडच्या नेमक्या कधी सुरू होतील तर दहा ऑक्टोबर आणि तेरा ऑक्टोबर या दरम्यान थर्ड राऊंड सुरू होणार डबल ए ट्रिपल सीचा. तुम्हाला जर बीएमएस करायचंय डीम्ड कॉलेजमध्ये किंवा बीएचएमएस करायचंय तर या डेटवर तुम्ही फोकस करा. दहा ऑक्टोबर आणि तेरा ऑक्टोबर ही डेट तुमच्या लक्षात असू द्या, जर तुम्हाला डीम्ड मध्ये बीएमएस किंवा बीएचएमएस करायचं असेल तर. यानंतर येऊया सीईटी सेलवर. सीईटी सेलची ही कालची आलेली नोटीस आहे एमबीबीएस बीडीएस संदर्भात, की ज्यामध्ये तिसरा राऊंड आहे सीईटी सेलचा हा एमबीबीएस बीडीएसचा. यामध्ये सुरुवातीला ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन कॅन्सल झालेलं होतं तर त्यांना रजिस्ट्रेशन करण्यासंदर्भात या ठिकाणी सूचना सीईटी सेलनं पब्लिश केलेली आहे. आणि यानुसार मग पुढं चॉईस फिलिंग होतील आणि चॉईस फिलिंग झाल्याच्या नंतर पंधरा ऑक्टोबरला हा एमबीबीएस बीडीएस वाला तिसरा राऊंड पब्लिश होईल, की ज्याचं जॉईनिंग सोळा ते वीस ऑक्टोबर पर्यंत चालेल. यानंतर जर नोटीस नंबर चौदा आपण बघितली की जी सव्वीस ऑगस्टला आलेली होती, की ज्यामध्ये बीपीटीएच, बीओटीएच हे अलाइड कोर्सेस होते, तर यांची जी सिलेक्शन लिस्ट आहे तर ती सिलेक्शन लिस्ट, मेरिट लिस्ट हे सगळं आता मेरिट लिस्ट अगोदर आलेलीच होती, पण आता हा जो कॅप राऊंड टू आहे तर त्याची सिलेक्शन लिस्ट आज येणार आहे सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला आणि यांचं जॉईनिंग जे आहे तर ते सात ऑक्टोबर पासून अकरा ऑक्टोबर पर्यंत होणार बीपीटीएच. यानंतर जे आपलं बीएमएस आहे तर बीएमएसचा हा जो राऊंड आहे तर आपल्याला माहिती की हा दुसरा राऊंडचं जे सध्या जॉईनिंग सुरू आहे. आता हे जॉईनिंग सिलेक्शन लिस्ट ही अगोदरच आलेली आहे, तर जे जॉईनिंग आहे तर ते आपल्याला दहा तारखेपर्यंत करायचा या येणार आहे. आता याचं तिसऱ्या राऊंडचं शेड्यूल अजून यायचं बाकी आहे, पण हा जो राऊंड आहे तर हा फ्री एक्झिट नाही बीएमएस बीएचएमएसचा, तर त्यामुळे तुम्ही जर सीट अलॉटमेंट तुम्हाला झालेली असेल तर जॉईन होणं गरजेचंच आहे. ऑल इंडियाचं सुद्धा सेम शेड्यूल्ड आहे सीईटी सेलवाल्या बीएमएस बीएचएमएस वाल्या. नवीन असाल जिजाऊ अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण थांबूया. Okay, bye.